कराड येथे आयोजित मुख्यमंत्री चषक स्पर्धेत पस्तीस किलो वजन गटात शिवमुद्रा कौलव संघ अजिंक्य, येळवडे संघ द्वितीय, लिबर्टी संघास तिसरा क्रमांक. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने कराड येथे आयोजित मुख्यमंत्री चषक भव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील शिवमुद्रा कौलव संघाने विजेतेपद पटकावले. राज्यातील बावीस संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. पहिल्या दिवशी मध्यरात्रीपर्यंतचे चुरशीचे सामने रंगले. ते पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी उपस्थिती होती. अंतिम सामना कोल्हापूर जिल्ह्यातील शिवमुद्रा कौलव आणि येळवडे संघात झाला. या चुरशीच्या सामन्यात शिवमुद्रा कौलव संघाने एका गुणांनी येळवडे संघावर मात करत विजेतेपद पटकावले. येळवडे संघ दुसरा तर लिबर्टी संघाने तिसरा क्रमांक मिळवला. विजेत्या संघांना रणजित पाटील नाना, अजित पवार, गुलाबराव पाटील, लिबर्टीचे सचिव रमेश जाधव, राजेंद्र जाधव, किशोर शिंदे, विजय गरुड, सचिन पाटील, विनायक पवार यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी लिबर्टीचे उपाध्यक्ष अरुण जाधव, ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट मानसिंगराव पाटील उपस्थित होते. या कबड्डी संघाचे संयोजन लिबर्टी मजदूर मंडळ रणजित पाटील नाना यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.